देगलूर नांदेड जिल्ह्यातील एक महत्त्वाचे ठिकाण असून येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा आहे, जो मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहा, हा जो पुतळा आहे आंबेडकरी चळवळीचे प्रतीक मानला जातो. हा पुतळा आणि परिसरातील स्मारक स्थळे येथे मिरवणुका आणि मेळाव्यामध्ये देगलूर एक महत्त्वपूर्ण केंद्र बनले आहे, जिथे बाबासाहेबांच्या विचारांना आणि कार्याला आदरांजली अर्पण केली जाते. विशेषतः म्हणजे एकोणीसशे पन्नास नंतर बौद्ध धर्माचा प्रसार झाल्याने या परिसरातील आंबेडकरी समाजासाठी हा पुतळा आणि परिसर अत्यंत महत्त्वाचा मानला आहे. याची मुख्य माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. ठिकाण जे आहे ते देगलूर तालुका, नांदेड जिल्हा आणि हे महाराष्ट्रातील आहे. महत्त्व असे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे आणि त्यांच्या विचारांचे प्रतिनिधित्व करणारा हा पुतळा आहे. आंबेडकरी चळवळीचे आणि बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. याचं स्थानिक संदर्भ असे आहे की देगलूर हे नांदेड जिल्ह्यातील एक उपविभाग असून ऐतिहासिकदृष्ट्या आंबेडकरी चळवळीशी जोडलेले आहे. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, त्यानं दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला भूत हवा. त्यानं दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला भूत हवा. सर्वांना माझा सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा.